राष्ट्रीय पातळीपासून ते राज्य पातळीवर राजकारण फिरतंय ते हिंदू, मुस्लिम आणि हिंदुत्वाच्या मुद्द्याभोवती. तर दुसरीकडे हिंदूंसोबतच मराठी माणसाचा मुद्दाही उचलून धरलेल्या मनसेनेही भाजपला म्हणजेच मोदींना निवडणुकांच्या काळात बिनशर्त पाठिंबा दिला होता. आज शिवसेना अठ्ठावन्न वर्षाची झाली आणि हिंदुत्व आणि शिवसेना हे समीकरणही जवळपास बसलंय. पण बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व नेमकं काय होतं, त्यांच्या आयुष्यात घडलेला एक नमाजाचा किस्सा काय होता, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शिवसेनेसाठी स्थापनेपासूनच हिंदुत्व हा प्रमुख राजकीय मुद्दा राहिला असला तरी शिवसेनेने मुस्लिमांसंदर्भातील प्रश्न नेहमी चर्चेने सोडवल्याचं शिवसेनेचे अनेक नेते म्हणतात. तो काळ होता नव्वदच्या दशकातला. तेव्हा रस्त्यावर पडला जाणारा नमाज किंवा रस्त्यावर नमाज पठण करणं मुंबईतील वाहतुकीसाठी मात्र डोकेदुखी ठरलं होतं. त्यावेळी शिवसेना प्रमुख असलेले बाळासाहेब ठाकरेंनी स्वतः यात लक्ष घातलं, मौलवींशी चर्चा केली आणि त्यावर उपायही शोधला. त्यानंतर युतीची सत्ता आली. रस्त्यावर नमाज पडण्याविषयी तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री असलेले गोपीनाथ मुंडे यांच्याबरोबरही याबाबत चर्चा केली. जागा कमी होती, तसंच रस्त्यावर नमाज पठण केलं जात असल्याचं कळल्यावर एफ एस आय वाढवून देण्यात आला. हा किस्सा शिवसेनेचे कडवट शिवसैनिक असलेले संजय राऊत यांनी सांगितला. याच संबंधी आणखी एक बाळासाहेब ठाकरेंचा किस्सा संजय राऊत यांचं कथानक असलेल्या सिनेमात सांगितलाय. मेहमूद शेख नावाचा इसम दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना आपली अडचण सांगण्यासाठी व शस्त्रक्रियेसाठी मदत मागण्यासाठी मातोश्रीवर आला होता आणि बाळासाहेबांशी बोलताना अचानक त्यांना आठवलं की नमाज पठणाची वेळ झाली आहे. महमूद शेख यांची अस्वस्थता ओळखून बाळासाहेबांनी त्यांना त्यावेळी मातोश्री बंगल्यातच एक खोलीत पाठवलं. तिथेच मेहमूद शेख यांनी नमाज पठण केलं. राष्ट्रभक्तीने ओतप्रोत असलेले आणि देशाची बांधील असलेल्या मुसलमानांचा आपण द्वेष करतोय, मात्र जे मुसलमान पाकिस्तानी वृत्तीचे आणि विचारसरणीचे आहेत त्यांना नक्कीच धडा शिकवणार असं बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे. माझा साबीर मंत्री होता असं बाळासाहेब अतिशय आत्मीयतेने मेहमूद शेख यांच्याशी बोलले होते. हा किस्सा अनेकदा ज्येष्ठ मंत्र्यांनी आपल्या भाषणातही सांगितलाय आणि म्हणूनच आजही उद्धव ठाकरेंच्या अनेक भाषणांमध्ये अभिमानाने शिवसेनेच्या हिंदुत्वाबद्दल नेहमी बोललं जातं. दिलेली माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.